हां हां, हॅलो.
हा.
हां, नमस्कार मॅडम.
हा, नमस्ते, बोला.
हा, एक काम होतं तुमच्याकड.
हा, बोला ना.
ते का झालं माहीत आहे का? माझ्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता.
हा.
आता कसं त्याचे त्या गाडीचे मुंडके मोडले पुरले तुटले जरले.
हा.
ते आता तुम्ही चार्जेस बिर्जेस ते देतो म्हणे ना गाडीचं, म्हणजे ते भरपाईचं बिन राकेशकडं.
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही नेमकं रॉंग नंबर लावलाय का?
अ?
रॉंग नंबर लावलाय का तुम्ही?
का संबंध रांग नंबर लावायचा?
काय संबंध? आधी नंबर नीट बघा आणि मग बोला.
अ मी नीट बोलू ब- पाहूनच मी फोन लावता. काही ते लावू नका, भावाले वाचवण्याचा प्रयत्न तुम्ही करा नका.
हे बघा, असं काही नाहीये, रॉंग नंबर आहे.
हे मला काही माहीत नाही, ते अ, तुमच्या डायरेक्ट भावाकडे द्या, आम्ही आमचं पाहतो. नाही तर तुम तुमची कंप्लेंट करून टाकीन भावासकट.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा, पहिले तर तुम्ही रॉंग नंबर लावलाय आणि वरून बोलताय की कंप्लेंट करणार आणि हे करणार, काय संबंध?
हो, संबंध कळन मग ते तुम्हापाशी पोलीस कंप्लेंट धरून आल्यावर.
कोणता पोलीस आता बोलले असते त्याला.
हा मग ए मॅडम, मग काय जास्तच डोकसं हलवा नका, मी पहिलंच असा गरम माणूस आहो.
माझं डोकं गरम करू नका, कारण हा रॉंग नंबर आहे. तुम्हाला जिथं लावायचं कॉल ना तिथं लावा कॉल.
थांबा, मले पंखा बिंका लावू द्या. ते तुमच्या बोलण्यानं मले एवढा असा घाम येत आहे का नाही. थांबा.
मग घाम यायला लागलाय तर सर आधी नंबर चेक करा आणि मग बोला.
ए तुम्ही भावापाशी द्यावं मॅडम. कोण बोलताय? अक्का मॅडम, दादा को कोण आजी ते कोण का, तर ते पहिले तुमच्या त्या भावाकडे देवा. मग माझा दिमाग गरम होत आहे.
तुम्हाला महागात पडेल हा खूप.
का मागात पडणार आहे? मी सध्या मागाच्याच वस्तू वापरतो, मी काय अशा सस्त्या मुस्त्या वस्तू नाही वापरत.
हा, तर मग ते जिथे चालतं ना तिकडे जा, इकडे नको हे करू जास्त.
मजा आहे का? मया मया गाडीचा माझ्या गाडीला ॲक्सिडेंट झाला, तुमच्या भावानं केला. माझा चार्जर द्या मग झालं.
हे बघा, मला ऍक्सिडेंटचं काही माहिती नाही. हा रॉंग नंबर आहे, कळतं का तुम्हाला सांगितलेलं? का तुम्ही मंद आहे डोक्यात?
मी लास्ट विचारत आहो, मया गाडीचा खर्च देणार आहे का नाही, अ का भरपाई देणार आहे का नाही सांगा.
कशाचे पैसे, कसले पैसे, कसला ऍक्सिडेंट?
नाही, तुमच्या दारामध्ये गाडी आली ना तेव्हा माहीत होणार तुम्हाला. थांबा.
ठीक आहे, या ना मग, कुठे आहे तुमची गाडी, या ना.
माझ्याकडे कुठली गाडी? एक तर तुझ्या भावानं नाव माझ्या गाडीचा सत्यानाश केला, तोडताड करून एक साईड वन साईड करून ठेवलं.
हो का?
एक तर मग तुमचा भाव तर लहान आहे, ते त्याला काय <coughs> गाडी चालवायला देता? एक तर लायसन नाही तर काही नाही, मी तरी काही म्हणलं नाही.
हे बघा, मला असं वाटतंय ना की तुमचं तुम्ही डोक्यामध्ये ना थोडं कमी आहे.
हो तर ते मजं मला माहीत आहे ना, मी कमी आहे का जास्त आहे ते तुम्ही नको मला सांग- सांगा.
अरे मग नंबर बघून कर ना बाबा कॉल.
अहो बाई, तर मी ना नंबर पाहूनच कॉल केला ना.
हे बघ, उगाच बिनकामाचं डोकं नका खाऊ माझं, ठीक आहे? नाही तर बघा मग महागात पडेल तुम्हाला खूप आहे.
तसंही काही मी स्वस्त्यातल्या वस्तू नाही घेत, मला महागातल्याच लागते नाही तरी.
हा, मग ते जिथं तुम्हाला कॉल करायचं ना तिथं बोला हे सगळं. मला कॉल करून बोलून उगाच माझं डोकं नको खाऊ.
हो, मला माहीत झालं म्हणजे तुम्ही का काहून असे करता. तुम्ही भावाले वाचवासाठी करत आहे, पण म मयापासून नाही वाचत. मी डायरेक्ट आता डायरेक्ट किडनॅपच करून टाकणार आहोत तिले. माया बघ, तू वाचून दाखव मग.
तू म्हणतोय का रे डोक्यामध्ये?
तुम्हाला बोलता हो म्हणलं चांगला तर जराशी इज्जत देत जावा.
कशाची इज्जत? तू एक तर केला मला रॉंग नंबरनी फोन आणि मला म्हणताय ऍक्सिडेंट हे ते. मी नीटच सांगतेय की बाबा हा रॉंग नंबर आहे, तरी नाही समजत आहे.
हां, तू कोण बोलताय पहिलं आधी मला सांग, कोण बोलताय?
तू कोण बोलते म्हणजे मी कशाला सांगू तुला? कोणाला करायचं कॉल?
हे वा, इकडं पावा, तुमच्या भावापाशी द्या फोन, आमचा वाद आम्ही मिटवतो. आमच्या मनात काही पडा नका. का करणार आहे पहिलं मला सांगा तुम्ही.
जाईल पोलीस स्टेशन मध्ये कंप्लेंट करेल की बाबा हा मूर्ख माणूस कोण आहे काय माहिती, येडा सगळं कॉल करतोय आणि काही बोलतोय असं बोलेल.
नको. अहो मॅडम, मला तू पहिलं ते नको सांगा, मला पैसे द्या. कारण की माझ्या पुऱ्या गाडीचा कुचुंबर केला आहे, म्हणजे माय चपल्यानं मारत आहे.
तुमची आई चप्पल ना हाणल किंवा कशाना हाणल ते मला त्याच्याने काही फरक पडत नाही. तुम्हाला ज्यांना कॉल करायचा आहे ना त्यांना कॉल करा आणि
हे वा, इकडं पहा, तुम्ही तुमच्या भावाले वाचवाचा प्रयत्न करा नका, नाही तर बहुत मायगत पडन सांगता.
कोणता भाऊ, कुठला भाऊ, कुठला ऍक्सिडेंट, मला काही नाही माहितीये.
तुम्ही तुमच्या भावाकडे द्या, घ्या बापाकडे द्या फोन लवकर.
नाहीये माझा बाप.
हे वा, मले माहीत आहे माझा आवाज तुम्हाला चांगला आवडला म्हणून मी बोलत आहे. पहिलं जाऊ द्या ते म्हणा, बापाकडे द्या फोन.
एक मिनिट, एक मिनिट, हे असं काही नाही हा.
हो, राहू द्या, कारण की माझं लग्न झालं आहे, तसाही काही तुमचा उपयोग नाही.
मला मला काही फरक पडत नाही तुमचं लग्न झालेलं असेल किंवा नसेल, I don't care. तर प्लीज मला ना ते तर अजिबात नका.
ते काही केअर मेयर काही ते आपल्याला काही पटत नाही. ते तुमच्या घराच्या बाहेर असन ते केअर.
हा, मग तुम्ही कशाला केलाय कॉल? हा रॉंग नंबर आहे सर.
ए रांग नंबर ते तुमच्या तो भावापाशी पहिलं दे, ते उगाच काही वाढवू बिडवू नको इकडं.
ए बाबा, हे बघ, बिनकामाचा मुद्दा वाढवू नको आणि इकडे कोण भाऊ नाही आणि कोण बहीण नाहीये. ठेव फोन.
नाही ठेवल्यावर का करणार आहे तू? हॅलो.